ओके, आता आवाज आहे का माझा? ठीक आहे, आता ओके असेल आवाज माझा. ओके, ठीक आहे, माईकच बंद होता, मग आवाज कसं केलं तुमच्यापर्यंत माझा? ठीक आहे, चलो. तर बघा, सर्वात महत्वाची अनाउन्समेंट विद्यार्थी मित्रांनो तुमच्यासाठी अशी आहे की S S C G D दोन हजार चोवीस ची जी एक्झाम तुमची मित्रांनो होणार आहे ती आता जवळपास एक्झाम डेट पण तुमच्या आलेल्या आहेत सगळ्यांना. ओके, याच्यामध्ये बघा तुम्हाला वीस फेब्रुवारी पासून तर सात मार्च पर्यंत तुमच्या एक्झाम आहे. बघा, वीस फेब्रुवारी पासून तुमची एक्झाम सुरू होते S S C G D ची. ओके, त्या एक्झामचे हॉल तिकीट तुमचे आलेले आहेत. ओके, ज्यांनी हॉल तिकीट तुमचे डाउनलोड केले नसेल त्यांनी अशा प्रकारची विंडो ही लिंक तुम्हाला आपल्या टेलिग्रामवरती मी शेअर करणार आहे. ही विंडो तुम्ही किंवा S S C dot N I C dot in याच्यावर तुम्ही गेलात की तुम्हाला ऍडमिट कार्डवरती क्लिक केलं की तुम्हाला अशा प्रकारची विंडो ओपन होते. त्यामध्ये तुम्ही काय तुमचं रजिस्ट्रेशन I D असेल, रोल नंबर तुमच्याकडे दिसेल, तुम्ही टाका, डेट ऑफ बर्थ तुमची फिल करायची, तुम्हाला एक्झाम सेंटर जे तुमचं सिलेक्ट सिटी तुम्हाला सिलेक्ट करायची आणि इथे तुम्हाला कॅप्चा टाकायचं. सर्च केलं की तुम्हाला ते तुमचं येऊन जातं. हॉल तिकीटची पीडीएफ वगैरे, तुमचं एक्झामचा टायमिंग काय, कोणत्या शिफ्टमध्ये एक्झाम आहे काय वगैरे सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला त्या ठिकाणी येऊन जाईल मित्रांनो. ओके, आता मेन जो मुद्दा आपला आज आहे मित्रांनो तो म्हणजे काय बघा, आता तुमची ही एक्झामचे हॉल तिकीट वगैरे आलेले आहेत. जीडीची तयारी करणारा खूप मोठा वर्ग आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे आणि या वर्षी प्रथमच तुमची जी एक्झाम आहे मित्रांनो ही मराठीमध्ये होणार आहे, लक्षात ठेवा. ओके, S S C G D ची एक्झाम या वर्षी प्रथमतः तुमची मराठीमध्ये होणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी ऑलरेडी चांगल्या प्रकारची तयारी केलेली आहे त्यांना प्रॉब्लेम काहीच नाही. मात्र जे पहिल्यांदा एक्झाम वगैरे देत असतील, ओके, ऑलरेडी सगळ्यांना म्हणजे मराठीमध्ये एक्झाम आहे त्याच्यामुळे काही टेन्शन नाहीये आणि आपल्या सगळ्यांचे ओळखीचे विषय पेपरला आहेत त्याच्यामुळे ते पण टेन्शन घ्यायचं कारण नाही. बघा तुमचं maths चे वीस क्वेश्चन असणार आहे बघा, रिझनिंगचे वीस क्वेश्चन असणार आहे, G S G K plus चालू घडामोडी तुमचे ट्वेंटी क्वेश्चन असणार आहे आणि ट्वेंटी क्वेश्चन तुमची हिंदी व्याकरणाची असणार आहे मित्रांनो. ओके, असा जवळपास ऐंशी क्वेश्चनचा पॅटर्न तुमचा या S S C G D एक्झामला असणार आहे. ओके, आणि साधारण त्याला वन फोर्थ निगेटिव्ह मार्किंग देखील असते. आणि मी तुम्हाला सगळ्या लोकांना सांगेल की S S C G D पेपरला जाण्याच्या अगोदर माझा M C Q tips and technique नावाचा कोर्स आहे, एकोणपन्नास रुपयाचा कोर्स आहे. तो कोर्स सगळ्या लोकांनी बघून जा, कारण त्या कोर्सचा तुम्हाला प्रचंड फायदा मित्रांनो टीसीएस पॅटर्नच्या एक्झामसाठी आतापर्यंत विद्यार्थ्यांना झालेला आहे, तुम्हाला देखील त्याच्यामध्ये होणार आहे. बघा आजचा आपला मेन मुद्दा बघा की शेवटच्या पंधरा दिवसामध्ये आपली रणनीती काय असली पाहिजे, आपला अप्रोच काय असला पाहिजे, एक्झॅक्टली आपण काय काय केलं पाहिजे, कुठल्या कुठल्या गोष्टीवरती फोकस केला पाहिजे, त्याबद्दल मी तुम्हाला थोड्या काही गोष्टी सांगणार आहे मित्रांनो. ओके, येस, तर सर्वांनी सेशनची लिंक शेअर करून टाका, जास्तीत जास्त मित्रांना सेशन शेअर करायचं. बघा एक्झाम डेट बघा, काही लोकांच्या बघा एक्झाम वीस तारखेलाच आहे बघा, म्हणजे वीस फेब्रुवारी पासून तुमच्या एक्झाम सुरू होत आहेत बघा. ओके, त्यामुळे तुमच्याकडे काही लोकांकडे दहा दिवस आहे, काही लोकांकडे बारा, पंधरा, वीस दिवस देखील काही लोकांकडे अवेलेबल आहे. आजची तुमची दहा तारीख आहे. ओके, म्हणजे बघा बऱ्याचशा विद्यार्थ्यांना दहा पेक्षा जास्त दिवस तुम्हाला अवेलेबल आहे. साधारणतः काही लोकांना जर पेपर मार्च मध्ये असेल तर त्यांना जास्त दिवस सुद्धा अवेलेबल आहेत. ओके, तर आता आपण काय करत आहोत बघा, जी तुमची ही S S C G D ची एक्झाम आहे बघा, या S S C G D च्या एक्झाम साठी आपण दररोज रात्री बघा सोमवारपासून रोज रात्री आपण नऊ वाजता मित्रांनो बघा मोफत लेक्चर सिरीज आपण या जीडीच्या एक्झाम टीसीएस पॅटर्न नुसार आपण सुरू करू बघा. मोफत सर्व विद्यार्थ्यांसाठी मोफत फ्री टेस्ट आपलं लेक्चर सिरीज आपण मित्रांनो सोमवारपासून रोज रात्री आपल्या या ध्येयपूर्ती फाउंडेशनच्या युट्यूब चॅनलवरती सुरू करत आहोत. ओके, जे लोक नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. सोमवारपासून रोज रात्री जे इम्पॉर्टंट तुमचे टॉपिक्स आहेत बघा, जे इम्पॉर्टंट तुमचे क्वेश्चन असणार आहे बघा, यांच्यावरती मेन फोकस आपल्या या सिरीजच्या माध्यमातून मित्रांनो राहणार आहे. ओके, चलो तर बघा आता मेन मुद्दा बघा, शेवटच्या पंधरा दिवसामध्ये आपण काय केलं पाहिजे बघा. नंबर वन मी तुम्हाला सगळ्या लोकांना सजेस्ट केले मित्रांनो बघा, ज्या लोकांनी अजूनही पी वाय क्यू वाचलेले नसतील, सॉल्व्ह केले नसतील, त्या लोकांनी या शेवटच्या पंधरा दिवसामध्ये तरी हे करा, कारण की तुम्हाला पेपरला गेल्यानंतर एकदम तुम्हाला मित्रांनो बघा तुम्ही न्यू पॅटर्न जर प्रश्न तुम्हाला असा वाटला नको पाहिजे, त्या पॅटर्नचा क्वेश्चन तुम्ही सराव पेपरमध्ये, टेस्टमध्ये, क्लासमध्ये, युट्यूबवरती कुठेतरी तुमचा तो ओळखीचा वाटला पाहिजे. म्हणजे लक्षात घ्या, यासाठी बेस्ट ऑप्शन तुम्हाला सांगतो पी वाय क्यू. जास्तीत जास्त पी वाय क्यू तुम्ही सॉल्व्ह करा येते दिसतं बघा.
मागच्या बघा दोन हजार बावीसचे असतील, तुम्हाला एकवीसचे असतील, वीसचे, एकोणावीसचे जे पीवायक्यू तुम्हाला अवेलेबल असतील मार्केटमध्ये, टेलिग्राम्स होती बघा मित्रांनो, तर ते पीवायक्यू घ्या. ते पीवायक्यूचा रोज सराव करा. एक्झॅक्टली रिझनिंग वरती कशा प्रकारचे pattern T C S S S C G D ला विचारते, maths चे कोणते कोणते टॉपिक वरती प्रश्न विचारले गेलेले आहेत बघा. मग ज्या वेळेला तुम्ही हे पीवायक्यू सॉल्व्ह करतात, रिवाइज करतात, त्याच्यामध्ये तुम्हाला एक अंदाज येईल मित्रांनो की आपल्याला या या टॉपिकवरचे प्रश्न करणं आवश्यक आहे बघा, या या टॉपिकचे क्वेश्चन आपले चुकतायत. ओके, या सगळ्या गोष्टी तुम्हाला मित्रांनो रिअलाइज व्हायला लागतील मग. ओके, त्यामुळे तुम्ही सगळ्या लोकांनी काय करा बघा, पीवायक्यू ओके कधीचे बघा तुमचे बावीसच्या अगोदरचे बघा जे तुम्हाला अवेलेबल असतील ते सर्व पीवायक्यू सॉल्व्ह करा, त्यातले पॅटर्न ओळखा आणि त्या पॅटर्नचे क्वेश्चन सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला मित्रांनो एक्झामला गेल्यानंतर एकदम तुम्हाला ते कुठल्याही गोष्टी न्यू राहणार नाहीत. ओके, त्या तुमच्या डोळ्याखालून गेलेल्या असल्या तुम्हाला जास्तीत जास्त बेनिफिट त्या माध्यमातून होणार आहे. ओके, आणि पीवायक्यू चा फायदा एक असतो की तुम्ही ज्या वेळेला पेपरला देतात त्यावेळेला तुम्हाला असं वाटतं की हे क्वेश्चन मी कुठेतरी सॉल्व्ह केले, तुम्हाला कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस पीवायक्यू मुळे येत नाही मित्रांनो. ओके, तर ह्या गोष्टीवरती तुम्ही येत्या काही दिवसामध्ये शंभर टक्के फोकस करायचा आहे. दुसरा मुद्दा बघा मी तुम्हाला सांगेल की रिव्हिजन बघा. आता लक्षात घ्या, नवीन वाचण्यासारखं आता सध्याच्या घडीला काही नाही. जर तुमचा अभ्यास झालेला बघा जी एस जी के मध्ये बघा तुमचं वाचून वाचायचं राहिलं असेल बघा, maths चे काही टॉपिक म्हणा, रिझनिंगचे म्हणा, हिंदी व्याकरण म्हणा, जे राहिलं असेल टेन्शन घेऊ नका. आता बघा जे तुम्ही केलेलं आहे बघा त्याचं प्रॉपर योग्य नियोजन करा, रिव्हि रिवाइज करा, त्याला रिव्हिजन करा. म्हणजे काय बघा, जर तुम्ही आतापर्यंत खूप अभ्यास केलेला आहे आणि आता जर तुम्ही शेवटच्या टप्प्यामध्ये पंधरा दिवसामध्ये जर तुम्ही केलेल्या अभ्यासाची रिव्हिजन केली नाही तर तुमचा अभ्यास सगळा मातीत जाणार आहे मित्रांनो. तुमच्या अभ्यासाला कुठल्याही प्रकारचा अर्थ राहणार नाही. लक्षात ठेवा, अभ्यास महाराष्ट्रातला असेल, भारतातला असेल, प्रत्येक विद्यार्थी करत असतो, मात्र प्रत्येक विद्यार्थी पास होत नाही. जे विद्यार्थी शेवटच्या अंतिम टप्प्यामध्ये रिव्हिजन करत असतात, महाराष्ट्रातल्या म्हणा भारतातल्या म्हणा, नव्याण्णव टक्के विद्यार्थ्यांचं फेल होण्याचं कारण म्हणजे मित्रांनो रिव्हिजन आहे. शेवटच्या पंधरा दिवसामध्ये तुम्ही केलेला जो अभ्यास आहे वर्षभर, सहा महिने, चार महिने, दोन महिने, त्या अभ्यासाला रिव्हिजन होणं महत्वाचं असतं. कारण आपली बुद्धिमत्ता एवढी पण काही कुशाग्र नाही की एकदा वाचलं की परफेक्ट डोक्यामध्ये जातं. त्यामुळे तुम्हाला येत्या काळामध्ये सगळ्यांना मित्रांनो बघा रिव्हिजन करणं मस्ट आहे बघा. जर तुम्ही रिव्हिजन नाही केली तर अभ्यासाला बघा मित्रांनो तुम्ही ज्या वेळेला पेपरला जातात त्यावेळेला तुम्हाला काहीच रिकॉल होत नाही. ओके, सगळ्यांनी डोक्यात ठेवा. रिव्हिजन करताना सुद्धा काही मुद्दे मी तुम्हाला सजेस्ट केले मित्रांनो. नंबर वनचा मुद्दा बघा, अवघड जाणाऱ्या टॉपिकचे बघा तुम्ही जर वाटेल की मला रिझनिंग मध्ये अल्फाबेट सिरीज हा टॉपिकच मित्रांनो बघा तुम्हाला येत नसेल तर त्या टॉपिकवरची टेस्ट सोडवा, त्या टॉपिकवरचा व्हिडिओ बघा, तो टॉपिक कंप्लीट करून घ्या.
तुम्हाला कळतं की तुम्हाला काय येते आणि काय नाही येते, हे तुम्हाला चांगल्या प्रकारे मित्रांनो रिव्हिजनच्या माध्यमातून लक्षात येऊन जातं. ओके, काही नोट्स काढले असेल त्याचं रिव्हिजन तुम्ही सध्याच्या येत्या पंधरा दिवसाच्या काळामध्ये करायला पाहिजे. काढलेल्या असतील तर आता नोट्स काढू नका, नोट्स काढण्यासाठी वेळ नाही. ओके, काढलेल्या असतील काही तुमच्याकडे असेल नोटबुक तर तुम्ही ते रिव्हाइज करू शकता येत्या दिवसामध्ये. आणि तीन नंबरचा फॅक्टर मी तुम्हाला सांगितलं की सराव टेस्ट सोडवा बघा. सराव किमान एक एक दिवसाला एक टेस्ट बघा. तुमचे दहा दिवस पेपर बाकी तर तुम्ही दहा टेस्ट सोडवा. तुमच्याकडे पंधरा दिवस अवेलेबल, तुम्ही पंधरा टेस्ट सॉल्व्ह करा. टेस्ट सॉल्व्ह करताना पण बघा मी तुम्हाला तीन चार प्रकारचे काही तुम्हाला मी क्ल्यू देतो बघा. नंबर वन, तुम्हाला टॉपिक वाईज टेस्ट सॉल्व्ह करा बघा, लक्षात घ्या. टॉपिक वाईज टेस्टचा पण तुम्हाला बघा, तुम्हाला सपोज आता रिझनिंग मधला सपोज बघा तुम्हाला अल्फाबेट वरच्या टॉपिकची अडचण येते बघा, मग त्या टॉपिकवरची एखादी टेस्ट सोडवा. ओके, किंवा तुम्ही बघा फुल लेंथ पण ते बघा सगळ्या विषयांची एकत्र असणारी फुल लेंथ टेस्ट सोडू शकता बघा. तुम्ही सब्जेक्ट वाईज तुम्हाला फक्त रिझनिंगच्या टेस्टची आवश्यकता आहे, तुम्ही रिझनिंग सॉल्व्ह करू शकता. फक्त maths ची आवश्यकता आहे, फक्त maths च्या टेस्ट सॉल्व्ह करू शकतात. ओके, तुम्हाला टॉपिक वाईज पाहिजे टॉपिक वाईज बघा, तुम्ही फुल लेंथ पाहिजे फुल लेंथ बघा. ओके, ज्या प्रकारच्या टेस्ट तुम्हाला पाहिजे असतील बघा मित्रांनो, गरजेचे बघा तुम्हाला त्या प्रकारच्या सराव टेस्ट तुम्ही सॉल्व्ह करा. मी म्हणेल बघा तुम्हाला फुल लेंथ टेस्ट वरती पण जास्त किमान पाच ते दहा तुमच्या फुल लेंथ टेस्ट येत्या काही दिवसामध्ये तुमच्या सॉल्व्ह झाल्या पाहिजे, त्याची तुम्हाला खूप जास्त फायदा होणार आहे. सब्जेक्ट वाईज पण तुम्ही काय करा मित्रांनो, टेस्ट सॉल्व्ह करा. सब्जेक्ट बघा, जो तुम्हाला विषय अवघड जातो, ज्या विषयात तुम्हाला टाइम पुरत नाही त्यानुसार तुम्ही टायमिंग लावून वगैरे. आणि जर तुम्हाला जर ह्या टेस्ट अवेलेबल नसेल तर आपल्या ध्येयपूर्ती फाउंडेशनच्या ऍपवरती तुम्हाला टॉपिक वाईज टेस्ट आहे, फुल लेंथ टेस्ट आहे, सब्जेक्ट वाईज टेस्ट आहे, तुम्हाला जशा पाहिजे तशा प्रकारच्या टेस्ट सुद्धा अवेलेबल आहे ज्यांना पाहिजे असेल त्यांच्यासाठी. ओके, येस, तर मला वाटतं मित्रांनो बघा येत्या पंधरा दिवसामध्ये ओके तुमची एक्झामला साधारणतः मी दहा ते पंधरा दिवस मानलेले आहेत, तर ह्या पॅटर्नने जर का तुम्ही गेलात मित्रांनो तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. प्रत्येक विद्यार्थ्याने बघा येत्या सोमवारपासून मित्रांनो बघा स्पेशल S S C G D साठी बघा येत्या सोमवारपासून बघा मी तुम्हाला जे महत्वाचे टॉपिक आहे, maths असेल, रिझनिंग असेल, जी जी के, हिंदी व्याकरण वगैरे जे तुम्हाला S S C G D सर्वात महत्वाचे जे घटक आहेत मित्रांनो त्याच्यावरती मित्रांनो प्री लेक्चर सिरीज मी आपल्या ध्येयपूर्ती फाउंडेशनच्या या युट्यूब चॅनलवरती तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तो सर्वांनी जे लोक नवीन असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सोमवारपासून मित्रांनो आपले प्री लेक्चर सिरीजचा फायदा घेता येणार आहे. ओके, चलो, तर ही अत्यंत महत्वाची नोटिफिकेशन होती तुमच्या सगळ्यांसाठी. मेन म्हणजे तुम्ही सगळ्या लोकांनी आता तुमचं ऍडमिट कार्ड काही लोकांचं आलेलं आहे किंवा आलेलं नसेल तर त्यांनी ते चेक करून घ्या. आलेलं असेल तर त्याची प्रिंटआउट वगैरे काढून घ्या, त्या इन्स्ट्रक्शन सगळ्या वाचून घ्या, त्याच्यात तुम्हाला काय म्हटलंय किंवा काय नाही म्हटलेलं आहे. ओके, येस सर, एकवीस एप्रिल माझा पेपर आहे, तर एक्झाम संबंधी, हे एक्झाम संबंधित मार्गदर्शन आहे, एक्झाम संबंधित. ओके, महा मॅरेथॉन घ्या maths ची. येस, मॅरेथॉन वगैरे सगळं घेतो मी सोमवारपासून. तुम्हाला सगळे तुम्हाला जे जे SSCGD साठी इम्पॉर्टंट आहे त्या सगळ्या ऍक्टिव्हिटी आपण आपल्या चॅनलवरती सुरू करतो मित्रांनो. ओके, यस, ओके, हा हार्ड लेवल असं बघा, टेस्ट सोडताना एक काळजी घ्या, प्रश्न तुमचे चुकले येत नाही तर टेन्शन घेऊ नका, बर्डन घेऊ नका. लक्षात ठेवा मित्रांनो, सगळ्याच गोष्टी सगळ्यांना येत नाही, लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, सगळ्याच गोष्टी सगळ्यांना येत नाही. आपल्याला काय येतं आणि आपल्याला काय येत नाही हे आपण आपलं ठरवा, लक्षात घ्या. मग माझ्या मित्राला एवढे मार्क पडतात, मला येतच नाही, मला हा पॅटर्न येत नाही, मला maths अवघड आहे, टेन्शन घेऊ नको बघा. टेन्शन घ्यायचा काळ गेलेला आहे बघा, आता फ्री राहण्याचा काळ आहे बघा. हे टेन्शन मागच्या काळामध्ये काही घ्यायचं होतं बघा. ओके, हा, जर तुमचा अभ्यास अजिबात झालेला नसेल तर अजिबात टेन्शन घेऊ नका. ज्या विद्यार्थ्यांचा अजिबात अभ्यास नाही त्यांनी फक्त आपला एकोणपन्नास रुपयाचा एमसीक्यूचा कोर्स करून जा, बाकी तुम्ही काही करून नाही गेले तरी चालतं. ठीक आहे, चलो तर आपण मित्रांनो थांबूयात. ओके, भेटूयात मग आपण सोमवारपासून दररोज रात्री नऊ वाजता. ओके, चलो, thank you very much. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.